hartalika दोन हजार पंचवीस तर सव्वीस ऑगस्टला hartalika येत आहे, म्हणजे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेची पूजा करत असतात. तर हरतालिकेचा जे काही पूजा आहे तर त्याची साहित्य काय घ्यायचं आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. आणि तुम्ही पहिल्यांदा व्रत करणार असाल तर पूजा विधी, साहित्य, मुहूर्त हे तुम याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती समजेल. तर मी अनुराधा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. बघा, गणेश चतुर्थीच्या एक दिवस आधी येणाऱ्या हरतालिकेच्या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हरतालिकेचं व्रत कसं करावे तर याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत. तर बघा, भाद्रपद महिन्यातल्या शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचं व्रत केलं जातं. बघा, विवाहित महिला सौभाग्यप्राप्ती, ऐश्वर, सुख समृद्धीसाठी व्रत करतात. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेचा महिला उपवास करतात. आणि बघा, त्यानंतर आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची असते. तर ते सव्वीस ऑगस्टच्या दिवशी आपल्याला केली जाणार आहे. त्या दिवशीचा शुभ मुहूर्त आहे सव्वीस ऑगस्टच्या दिवशी. बघा, सकाळी पाच वाजून सप्पन छप्पन मिनिटांनी तर आठ वाजून एकतीस मिनिटापर्यंत आहे. तर हरतालिकेच्या तृतीयेच्या तिथी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आणि सव्वीस ऑगस्टला एक वाजून चौपन्न मिनिटांनी हे तृतीय जे विधी आहे म्हणजे मुहूर्त आहे ते संपणार आहे. म्हणजे आपल्याला हरतालिकेचा सव्वीस ऑगस्टला आपण सकाळी पूजा करू शकतो. त्यावेळी दिवशी दुपारपर्यंत आपल्याला हे दुपारच्या जवळपास दोनपर्यंत आपल्याला चांगला शुभ मुहूर्त आहे. तर आपण सकाळी छान पूजा करायची आहे हरतालिकेची. बघा, त्यासाठी आपल्याला हरतालिकाची पूजा साहित्य काय घ्यायचं आहे ते बघा. आता तुम्ही पहिल्यांदा पूजा करणार असाल तर आपल्याला हे साहित्य सहज मिळून जाईल. तुम्हाला मार्केटमध्ये जर गेलात तर तुम्हाला हरतालिकेचं पूर्ण सामान नक्कीच मिळेल. तर बघा, पूजेमध्ये काय लागणार तर चौरंग आपल्याला वाळू लागणार आहे. वाळू आपल्याला शिव वाळूचं शिवलिंग बनवायचं असतो तर त्यासाठी तर आपलं चंदन, कापूर, बेलाची पाने, शमीचे पाने, आंब्याचे पाने, पांढरी फुले लागणार आहे. तर सोळा प्रकारची पत्री बघा, सोळा झाडांची सोळा पानं लागतात त्या दिवशी. तर त्या व्यतिरिक्त आपल्याला फु फुल, पंचामृत, रा म्हणजे त्या वाटाभोवती रांगोळी काढायची, त्यामुळे रांगोळी लागणार आहे. आणि एक छोटं मोठं तामण लागणार आहे. पळी, पात्र, पंचामृत, निरांजन, शंख, घंटा, हळदी कुंकू, आपले अष्टगंध, गुलाल, आपल्याला अक्षदा, उदबत्ती, कापूर, तुपाची तुपाचा दिवा एक आणि साधा दिवा एक घ्यायचा आहे. आणि आपल्या विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, फळे, खडीसाखर, गुळ, खोबरं, पंचामृत हे सगळं घ्यायचं आहे. आणि कापसाचं व्रत वस्त्र घ्यायचं आहे. तर आपण जेव्हा वाळूचं शिवलिंग बनवतो ना तर त्यासोबत आपल्याला पार्वती माता ही आपल्याला काढायची असते. त्यासाठी आपल्याला त्यासाठी सौभाग्याची वस्तू बघा, छोटंसं एक बांगड्याचं, हिरव्या बांगड्याचं एक पॅकेट मिळतं, तर ते तुम्हाला सहज मार्केटमध्ये मिळेल, तर ते घ्यायचं आहे. तर हे या प्रकारचं पूजा साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. तर तुम्हाला हे सहज तुम्हाला मार्केटमध्ये हे मिळून जाईल.
तर हरतालिकेची पूजा कशी करायची बघा, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून आपल्याला त्या दिवशी व्रत असतो तर ते आपण नक्कीच व्रत करायचं आहे. आणि सकाळी लवकर होऊन आपण सुशोभित होऊन आपल्याला लवकर साडी किंवा छान ड्रेस घालायचा आहे आणि आपल्याला एका चौरंगावर लाल कपडा टाकून वाळूपासून शिवलिंग बनवायचं आहे. बघा, वाळूचंच शिवलिंग बनायचं आहे. जे काही बाजारात तुम्हाला वाळू भेटेल तर ते आदल्या दिवशीच धुवून ठेवा आणि एका कपड्या लाल कपड्यावरती शिवलिंग बनवून घ्यायचं आहे. पार्वती आणि गणपती हे शंकराची प्रतिमा तिथे ठेवा. बघा, जर तुमच्याकडे फोटो असेल तर ते ठेवा किंवा त्या शिवलिंगीच्या बाजूला पार्वती काढायचा आहे, एक गणपती काढायचा आहे. म्हणजे आपल्याला शिवलि जर तुम्हाला बाजारात हरतालिकेच्या पूजनासाठी मूर्ती मिळतात बघा, तर तेही तुम्ही ते दोन मूर्ती आणायच्या आहेत आणि चौरंगाच्या बाजूला समई लावून घ्यावी, च बघा घ्यायचे आहे. तर चौरंगा चौरंगावर उजव्या हाताला तांदळापासून अष्टकमल तयार करून आपण कलश ठेवा. बघा, कोणाकोणाकडे कलश ठेवलं जातं तर आमच्याकडे नाही ठेवत, तर तुम्ही तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल तर तुम्ही कलश नक्कीच तुम्ही ठेवा. कलशावर स्वस्तिक काढायचा आणि पाणी भरून त्यात सुपारी, नाणे, हळद, कुंकू, अक्षता टाकून ते कलश उभा करायचा आहे आणि ते बाजूला ठेवायचं आहे. आणि त्यावर त्यानंतर आपल्याला देवी पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. पत्री फुले अर्पण करावीत, कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहेत, निरंजनाने आरती करावी, पंचामृत, गुळ, खोबरं आणि की एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. हरतालिकेच्या व्रतादरम्यान सोळा शृंगाचा खूप महत्त्व आहे. या दिवशी कुमारिका इच्छित वर मिळवण्यासाठी हे व्रत करतात आणि सुवासिनी अखंड सौभाग्य लाभण्यासाठी हे व्रत करतात. तर हे दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो, त्या दिवशी जेवण करायचं नाही आहे. तर हे उपवास आपण दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थी असते, तर गणेश जेव्हा आपल्या घरामध्ये येतात त्यांची पूजा होते, संपूर्ण पूजा विधी झाल्यास त्या नैवेद्य दाखवल्यास त्यानंतर हा हरतालिकेचा उपवास सोडावा. त्या दिवशी फक्त जर तुम्हाला सहन नाही होत असेल तर तुम्ही फलाहार घ्यायचा आहे किंवा तुम्ही फराळही करू शकता. असं काहीच नाही आहे की निर्जल कोणी कोणी निर्जल निर्जल व्रत करतात हरतालिकेचा. जर तुम्हाला सहन होत नसेल तर तुम्ही फलाहार घेऊनही तुम्ही व्रत करू शकता हरतालिकेचा. आणि दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी आहे तर ते गणेशांची पूजा सगळं झाल्यानंतर ते उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही पहिल्यांदाच हरतालिकेची पूजा करत असाल तर तुम्हाला हे स साहित्य, पूजा साहित्य आणि खूप छान व्रत आहे, तर तुम्ही हे पहिल्यांदा करत असाल तर नक्कीच करावे. तर हरतालिकेची पूजा आणि व्रत केल्यानंतर तुम्हाला इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. तर ही व्रत कोणीही म्हणजे कुमारिका किंवा सौभाग्य स्त्रीही करू शकते. तर तुम्ही हे व्रत करून आपल्याला इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. तर यावर्षीची हरतालिका हे सव्वीस ऑगस्टच्या दिवशी येत आहे. तर अशी छान पूजा करायची आहे तुम्हाला आणि हरतालिकेची पूजा सकाळीच तुम्ही शक्यतो करायची आहे, आरती करायची आहे, नैवेद्य दाखवून आपण हे व्रत करायचं आहे. तर हरतालिकेबद्दल पूजा विधी कशी करावी हे नक्कीच सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.